राजधानी मुंबईसह गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा इथं पावसाचा जोर कायम असून भारतीय हवामान खात्यानं सतर्कतेचा इशारा दिला आहे. राज्यात येत्या चोवीस तासात दोनशे चार मिलीमीटरपेक्षा अधिक पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून आज पालघर, पुणे घाट परिसर तसेच विदर्भातील चंद्रपूर आणि गोंदिया जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आला आहे. भारतीय हवामान खाते व आपत्ती व्यवस्थापन विभागानं पूर, भूस्खलन आणि पाणी साचण्याचा धोका लक्षात घेता नागरिकांना सतर्क राहण्याच्या आणि प्रशासनाच्या सूचनांचं पालन करण्याच्या सूचना दिल्या आहेत. ठाणे, मुंबई आणि संपूर्ण कोकण विभाग, जळगाव, नाशिक, घाट सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, अमरावती, भंडारा, गडचिरोली, नागपूर आणि वर्धा या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. येत्या चोवीस तासात एकशे पंधरा ते दोनशे चार मिलीमीटर पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर याच कालावधीत वादळी वारे चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रतितास वेगानं वाहण्याची शक्यता आहे. तसेच विजांचा कडकडाटही येण्याची शक्यता आहे.